नमस्कार, मी केरन मार्गदर्शक विलास रायते-पाटील. आज आपण अ, एका प्लॉट व्हिजिट साठी आलेलो आहे. या प्लॉट साठी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. आप- आज आपण अ, या बाबांच्याकडून त्यांना काय रिझल्ट आला ते जाणून घेणार आहे. अ, बाबा, तुमचं नाव सांगा जरा मोठ्यानं.
माझं सर्जेराव खंडू चव्हाण.
चव्हाण, बर. तुमच्या या भात पिकासाठी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे का?
केरन टेक्नॉलॉजी वापर वापरले.
वापरलेले आहे. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यावर तुम्हाला या भात पिकामध्ये काय बदल दिसून आला?
पानं ही तिची क्षेत्रात पानं मोठी झाला जरा.
पानं जास्त आज आपण इथं पाहतोय, पानाची रुंदी माझा अंगठा पूर्ण बसतोय एवढी आज पानाची रुंदी भाताच्या झालेली आहे.
झालेले.
बरं, अजून काय झालं ते तुम्हाला?
फुटवा बिटवा अगदी व्यवस्थित आहे.
हा, फुटवा छान झालेला आहे. आज आपण इथं बघू शकतो अ, शेतकरी मित्रांनो, या भात पिकासाठी फूट जेवढी आवश्यक आहे तेवढी फूट चांगली आणि ठोसार फूट झालेली आहे.
होय.
बरोबर आहे. तुम्ही पूर्वी जे भात करत होता त्या पूर्वीच्या भातात आणि ह्या वर्षीच्या या भात पिकामध्ये तुम्हाला काय बदल म- असा जाणवतोय का?
तर खूप पूर्ण जाणवते.
पूर्ण बदल जाणवतोय.
होय.
ठीक आहे. म्हणजे हा केरन टेक्नॉलॉजी वापरल्याचा तुमच्या भात पिकासाठी शंभर टक्के फायदा झालेला आहे.
फायदा झालेला.
फायदा झालेला आहे. जर इतर शेतकऱ्यांना आपण सल्ला द्यायचं म्हणलं, तुमच्या गावात आता शेतकरी वापरतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी भाताचं खूप मोठं उत्पादन घेतलं जातं, त्या शेतकऱ्यांना सल्ला द्यायचं झालं तर एक शेतकरी म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल?
होय. देणार की हे असले मी मी जी वापरलं ती ते आम्हाला देऊ की.
हा, म्हणजे तुम्ही जी टेक्नॉलॉजी वापरली ती इतर शेतकऱ्यांनी वापरावा असं तुमचं मत आहे.
मत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही जी आम्हाला माहिती दिली आणि जो तुमचा अनुभव आम्हाला सांगितला त्याबद्दल केरन ऑर्गॅनिक लिमिटेड पुणे यांच्याकडून मी आपला धन्यवाद. धन्यवाद सर.